नमस्कार, मी vishal rangankar स्वागत करतो तुमचं सगळ्यांचं या व्हिडिओमध्ये. एनर्जी आणि व्हायब्रेशनच्या स्तरावरती बऱ्याच जणांकडनं या दोन चुका नकळतपणे होतात आहेत, ज्याच्यामुळे दुसऱ्याच्या आयुष्यातले प्रॉब्लेम्स, दुसऱ्याच्या आयुष्यातले अडथळे, दुसऱ्याच्या आयुष्यात जी काही निगेटिव्हिटी आहे ती नकळतपणे आपल्या आयुष्यात निर्माण होते. आणि हा प्रॉब्लेम्स एकतर गरजेच्या स्तरावरती किंवा भावनिक स्तरावरती जास्तीत जास्त होतो लोकांच्या आयुष्यात. तर काय आहे त्या दोन गोष्टी ज्याच्यामुळे आपल्या आयुष्यात ह्या प्रकारचे प्रॉब्लेम्स निर्माण होतात? त्याच्यात पहिली गोष्ट आहे ते म्हणजे दुसऱ्यांनी वापरलेले कपडे किंवा एखाद्या चांगल्या माणसाचे कपडे. काय असतं की जो सर्वसामान्य माणसाची कॅटेगरी आहे किंवा असं मित्रांमध्ये, नातेवाईकांमध्ये जे काही दुसऱ्याचे चांगले कपडे असतात ते आपण एखाद्या फंक्शनसाठी किंवा एखाद्या बाहेरगावी जाण्यासाठी, काही महत्वाच्या ठिकाणी जाण्यासाठी आपल्याकडे त्या लेवलचे चांगल्या क्वालिटीचे कपडे नाही आहेत, तर आपण दुसऱ्यांकडनं ते कपडे घेतो. मग आपल्या मित्रांकडनं घेऊ, आपल्या नातेवाईकांकडनं घेऊ, फॅमिलीमध्ये दुसऱ्यांचं म्हणजे एखादा माणूस गेल्यानंतर त्याची जी चांगली साडी असते न वापरलेली किंवा वापरलेली, तर ती मेल्यानंतर त्याची ती आठवण म्हणून ते दुसऱ्यांना देतात की बाबा ही घे. आणि एखादा माणूस भावनिक स्तरावरती त्या माणसाशी कनेक्ट झालेला असतो, मग ती त्याची आई असेल, मावशी असेल किंवा त्याचे मित्र असतील, वडील असतील, कोणीही what ever, तर त्यांची आठवण म्हणून त्यांनी ते वापरलेले कपडे तो आपल्याकडे ठेवतो किंवा त्याची आठवण म्हणून तो ठेवतो. परंतु त्याच्यामध्ये एक मिस्टेक काय होते की त्याचे जे वैयक्तिक कर्माने, त्याच्या मानसिकतेने जी काही निगेटिव्हिटी, जी काही त्याच्या आयुष्यातले जे ऑब्स्टिकल्स आहेत, निगेटिव्ह परिणाम आहेत, त्याच्या आयुष्यातले अडथळे आहेत, ते नकळतपणे आपल्या आयुष्यात, आपल्या वास्तूमध्ये निर्माण होतात. कारण कपडा हा एनर्जी सकर्स आहे, तो त्या गोष्टी जास्तीत जास्त ती एनर्जी ऑब्झर्व करून घेतो. त्यामुळे ते कपडे ज्या वेळेला आपण वापरतो तर आपला जो ओरा असतो तो नकळतपणे त्या कपड्याचं व्हायब्रेशन्स त्या ओरामध्ये ऑब्झर्व केलं जातं. आणि त्याच्या आयुष्यात जर काही त्याच्या कर्मानुसार प्रॉब्लेम्स येणार असतील त्याच्या कर्मानुसार त्यांनी काही निगेटिव्हिटी केली असेल किंवा त्याच्या मानसिकतेने किंवा तो ज्या वातावरणात राहतोय त्या वातावरणातली निगेटिव्हिटी त्याच्या आयुष्यात जी निर्माण झालेली असते ते त्याचे कपडे आपण वापरल्यामुळे आपल्या आयुष्यात नकळतपणे निर्माण होते. मग ते 2-3 दिवसासाठी असो किंवा लाईफ टाईम असो. त्यामुळे जर तुम्ही दुसऱ्यांचे कपडे, अगदी तुमच्या फॅमिलीतल्या मोठ्या भावाचे कपडे किंवा मोठ्या बहिणीचे किंवा तुमच्या फॅमिलीमधले कोणी रिलेटिव्ह असतील त्यांचे कपडे देखील वापरत असाल तर आजपासून ते वापरणं बंद करा. ॲज अ गरजेच्या स्तरावरती तुम्ही वापरत असाल ठीक आहे, तुम्ही थोडक्यात जे काही व्यवस्थित ठेवा. अगदी ब्रँड्स पाहिजे असं काही नाही, स्वतःला व्यवस्थित ठेवा. ब्रँडच्या स्तरावरती तुम्ही गरजेपुरता विचार करता, परंतु एनर्जीच्या स्तरावरती भविष्यात तुमच्यामध्ये नकळत प्रॉब्लेम्स निर्माण होतात, तुमची काही चूक नसताना देखील किंवा तुम्ही काही चुकीची कर्म, चुकीची मानसिकता न केलेली असेल तरी देखील. तर दुसऱ्याचे कपडे वापरू नका. आणि दुसरं म्हणजे दुसऱ्यांचे चप्पल किंवा बूट्स वापरू नका. आज बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्याला जवळच्या ठिकाणी जायचं असतं, आपण घरातल्यांच्या आपले चप्पल खराब होऊ नये म्हणून घरातल्यांच्या कोणाचे तरी चप्पल घालून जातो. स्त्रियांच्या बाबतीत असं बऱ्याच वेळेला होतं घरामध्ये की घरात जर दोन स्त्रिया असतील तर त्या एकमेकांच्या सँडल्स वापरतात किंवा मित्रमैत्रिणींमध्ये म्हणा एखाद्या फंक्शन्सला जायला त्याच्याकडे व्यवस्थित सँडल्स किंवा बूट्स नसतात तर तो मित्राचे मागतो घालण्यासाठी. ही चुका पण काही लोक करतात, परंतु त्याच्यामुळे त्यांच्या वैयक्तिक कर्माचे नकारात्मक आणि भयानक परिणाम त्यांच्या वाट्याला भविष्यात निर्माण होतात. कारण चप्पल किंवा सँडल्स जे काही आहे ते सॅटर्न प्लॅनेटची म्हणजे शनी महाराजांशी कनेक्टेड आहे. ॲज अ एनर्जी व्हायब्रेशनच्या स्तरावरती सॅटर्न प्लॅनेटशी ते कनेक्टेड आहे. त्यामुळे होतं काय की त्याच्या आयुष्यातलं जे काही प्रारब्ध आहे, ज्याला आकाशिक रेकॉर्ड्स म्हणतात, मग ते जर चुकीचं असेल कारण त्यांनी ते यूज केलेलं आहे, मग त्याच्या वैयक्तिक कर्माचं चुकीचं फळ आपल्या वाट्याला येतं. तसंच काही लोक फाटलेली चपलं, बंद निघालेली चपलं म्हणजे वापरत असतात, त्या चपलांना होल्स पडलेले आहेत तरी ती चपलं वापरत असतात. तर अशी चूक देखील करू नका, त्याच्यामुळे देखील तुमच्या आयुष्यात खूप नकारात्मक परिणाम, कारण त्याच्यामुळे ती सॅटर्नची फ्रिक्वेन्सी खराब होते आणि मग त्याची जी दशा म्हणजे त्याची हायर फ्रिक्वेन्सी असते त्याच्यामध्ये आपल्याला त्याचा भयानक त्रास जाणवायला लागतो. तर आपले स्वतःचे चप्पल व्यवस्थित वापरा. ते जर खराब झालेले असतील तर ऍटलिस्ट नवीन घ्या, स्वस्त्यातले घ्या, परंतु व्यवस्थित घ्या.
आणि ते जर खराब झालेले असतील तर ते टाकून द्या किंवा दुरुस्त करून घ्या, पण स्वतःच्याच वस्तू वापरा. तर या दोन चुका तुम्ही आयुष्यात करू नका. तुमच्या एनर्जी आणि व्हायब्रेशनच्या स्तरावरती तुम्हाला खूप चांगले रिझल्ट मिळतील. आणि अशाच काही गोष्टी ऐकण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, हा video बऱ्याच जणांपर्यंत शेअर करा, कारण त्यांच्या आयुष्यात तुम्ही काहीतरी पॉझिटिव्ह गोष्टी निर्माण कराल. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.